शिवनगर चौधरपाडा गावातील मान्यश्री नवनाथ काशीनाथ चौधरी साहेब व मान्यश्री सुरेश काशीनाथ चौधरी साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दहा दिवसाकरिता आगमन झाले असून त्यानिमित्ताने श्री सत्यनारायणची महापूजा करण्यात आली. तसेच त्यांच्या निवासस्थानी नातेवाईकांची व मान्यवरांची गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती असते. तसेच त्यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती नित्यनेमाने करत असतात. तसेच आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागतही करत असतात.
प्रत्येक वर्षी येणारा हा गणपती उत्सव अत्यंत आनंदात होत असतोय. आता आपल्या इकडे ह्या आम्हा सर्वांचे म्हणजे अधिष्ठान असणारे गणपती बाप्पा आणि ह्या आपल्या परिसरातले आमचे जिवलग कार्यकर्ते आमचे नवनाथ दादा चौधरी त्यांच्याकडे हा गणपती उत्सव प्रत्येक वर्षी किती वर्ष आले? अकरा वर्ष, अठरा वर्ष, अठरा वर्ष होत आहे. आणि सरकारचा असा नियम असतो की जेणेकरून हा उत्सव जोरात झाला पाहिजे, मोठ्यात झाला पाहिजे, सर्वांना आनंद मिळाला पाहिजे. पण त्याच्यामध्ये कदाचित डीजे वाजवल्यानंतर काही लोकांच्या हृदयाला त्रास होतो आणि तो होऊ नये. जर समजा मोठ्या मोठ्या उत्सवामध्ये डीजे वाजतात, एखादा मनुष्य गतप्राण झाला तर तेवढ्या मोठ्या आनंदाचा तो खंड होतोय. याच्यासाठी सरकारची काही नियमावली असते ना, ती नियमावली पाळून जर आनंद घेतला तर अजून तो उत्सव चांगला होत असतो. कारण गणपती बाप्पा हे कसे आहेत की निर्विघ्नम कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाकडे कधी बुद्धी मागितली पाहिजे की दुर्बुद्धी ते मना कदा नुबजो नारायणा, मला चांगली सद्बुद्धी दे. आणि बुद्धीच्या देवता असणारे गणपती बाप्पा हे खरं म्हणजे आपल्या भारतामधले महाराष्ट्रातला हा महत्वाचा सण आहे. दिवाळी ही सगळीकडे करतात, पण गणपती बाप्पासाठी आम्ही कधी कधी असा विषय मांडतो की घाटावर याचा कोणत्याही प्रकारचं, आता बघितलं जरांगेने ज्यावेळेस इथे आंदोलन केलं, घाटावर गावापैकी एक गणपती बसवत त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नाही. आणि आपल्या इकडे ज्यावेळेस गणपती उत्सव करतात तर करोडो रुपयांनी खर्च करतात आणि जेवढा खर्च करतायत ना तेवढा आनंद त्यांना प्राप्त होत असते. अशी ही बुद्धीची देवता असणारी गणपती बाप्पा त्यांना सतस्य प्रणाम करून आणि आमच्या नवनाथ दादाला सुद्धा या ठिकाणी या अठरा वर्षाच्या आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.